नमस्कार, News डंकामध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि या निवडणुकांच्या निकालामध्ये जे काही चित्र आपल्याला पाहायला मिळालं ते अनपेक्षित होतं, धक्कादायक होतं आणि त्याच्यामध्ये अर्थातच महायुतीने जबरदस्त यश मिळवल्याचं आपण पाहिलं. जवळपास 230 जागा ज्या आहेत त्या त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला अशा पद्धतीने एक त्या ठिकाणी विश्लेषण केलं गेलं. तर या सगळ्या एकूण निकालानंतर वेगवेगळ्या पैलूंवर त्याच्या सगळ्याच माध्यमामध्ये चर्चा होताना आपण पाहतोय. वेगवेगळे पैलू आहेत, वेगवेगळे मुद्दे आहेत, त्याचा कसा सगळा परिणाम झाला आहे पाहतोय. आज आपण या मुलाखतीदरम्यान यातल्याच काही मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत आणि त्याच्याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध राजकीय अभ्यासक Anand Deodar, जे स्वतः पेशाने CA आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि त्यांचे वडील विसुभाऊ देवधर हे पत्रकार होते, विख्यात पत्रकार, आणि त्यांचे थोरले चिरंजीव म्हणजे Anand Deodar. त्यामुळे आज त्यांच्याकडून या सगळ्या पैलूंविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करूया आणि पाहूया या ठिकाणी काय नेमका निष्कर्ष आपल्याला मिळतोय ते. आनंदजी, आपलं खूप खूप स्वागत आहे News डंकामध्ये.
नमस्कार.
खरं तर मागच्या वेळेला सुद्धा तुम्ही आला होता तिथे आणि एक छान असं तुम्ही एक तुमचं विश्लेषण, अभ्यास, आर्थिक विषय होता, बरोबर?
त्या दिवशी आर्थिक विषय होता, आज राजकीय विषय आहे.
Yes yes. तर खरं तर ही सगळी जी काय निकाल लागला त्यानंतर प्रचंड त्याच्याविषयी चर्चा चालू झालेली आहे, वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होते, प्रत्येकजण त्याच्यातला बारीक बारीक मुद्दा काढून त्याच्यावर आपलं विश्लेषण करतोय. आपण सुद्धा काही विषयांवर या संदर्भात बोलूया. प्रत्यक्ष म्हणजे आता हे जे काही निकाल लागलाय हा अनपेक्षित होता आणि एक सुनामी आली आहे असं म्हटलं जातं. एक वादळी असा मोठा काय ते निर्णय लागला आणि एक मोठं यश जे आहे ते महायुतीला मिळालं, जे मिळेल की नाही असं सांगितलं जात होतं. तर याच्यामध्ये मतदारांच्या बाबतीत तुम्हाला काय नेमकं वाटतं, म्हणजे मतदारांनी जे भरभरून मतदान केलेलं आहे?
यात सगळ्यात आधी मी जर काय करीन तर मतदारांचं अभिनंदन करीन आणि त्यांचे आभार व्यक्त करीन. याचं कारण असं आहे की लोकशाही बळकट होण्यासाठी मतदानाची टक्केवारी ही वाढलीच पाहिजे, वाढती असली पाहिजे.
बरोबर.
यावेळेस 5% मतदान सुमारे जास्त झालं, याचं खूप कौतुक झालं, परंतु मुळात अजूनही ते 2/3ही होत नाही आहे. एकदाच झालं होतं 71% 95 साली, पण त्यावेळी खूप वेगळी परिस्थिती होती.
बरोबर.
बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांनी तुफान उठवलं होतं प्रचाराचं शरद पवारांविरोधात. त्यावेळी लोकांनी एवढं मतदान केलं होतं. पण तुम्ही पूर्वेकडची जर राज्य बघितलीत, बंगाल बघितलीत, नॉर्थ ईस्टची राज्य बघितलीत, 85% मतदान पोचतं.
बरोबर.
हे इतकं तरी महाराष्ट्राने आपण पुरोगामी, सुशिक्षित महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र असं आपण स्वतःचं कौतुक करून घेतो.
हं. हं.
मतदानात का कमी पडतो?
हं.
जे झालंय ते चांगलं झालंय, पण त्यात समाधान मानून चालणार नाही.
बरोबर.
इथून पुढे महाराष्ट्राने 80% टार्गेट जर ठेवलं तर कुठेतरी 72-75 पर्यंत पोचतील.
हं.
आणि यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. इथे पक्षाचा काहीही संबंध नाही, जास्तीत जास्त लोकांचा सहभाग असला पाहिजे, विशेषतः शहरी भागात हे झालं पाहिजे.
संबंध. हं. हं.
आणि महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही बघाल तर नक्षलवादी म्हणवले गेलेले गडचिरोली, चंद्रपूर त्या साईडचे जिल्हे आणि कोल्हापूर, सांगली हा दक्षिण महाराष्ट्र हे नेहमीच मतदानात पुढे असतो.
हं. हं. बरोबर.
आणि ठाणे, मुंबई, पुणे, डोंबिवली हे जे सुशिक्षित त्रिकोण आहे, नाशिक, इथे कमी असतं. म्हणजे 60% टच करायला खूप त्रास होतो इथे.
खरं आहे. खरं आहे.
हे बदललं पाहिजे चित्र.
बरोबर. नाही, म्हणजे मतदारांनी जे भरभरून मतदान केलं त्याबद्दल तर निश्चितपणे अभिनंदन करायला पाहिजे आणि ते वाढलं पाहिजे.
खूप छान केलं, नाही अभिनंदन करायचंच त्यांचं आणि आभार मानायचे, विशेषतः महायुतीने आभार मानायचे त्यांचे.
हां. दुसरा मुद्दा ज्याकडे वळूया तो म्हणजे या सगळ्या एकूण प्रचारादरम्यान निवडणुकीचा जो काय प्रचार झाला त्याच्यामध्ये प्रामुख्याने बटेंगे तो कटेंगे हा एक मुद्दा आला. स्वतः नरेंद्र मोदी इथे आले होते प्रचारासाठी, अमित शाह आले होते, त्यांच्याही भाषणामध्ये एक है तो सेफ है हा एक मुद्दा असायचा. तर या सगळ्याचा नेमका परिणाम काय झाला असं आपल्याला वाटतं?
नेमका परिणाम असा झाला की लोक विखुरले गेले नाहीत आणि लोक एक झाले.
हम्म. हम्म.
त्यांनी जे सांगितलं होतं बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, याच्यात एक मेसेज होता जो सुप्त मेसेज होता.
हम्म. हम्म.
आता ही खरी लीडरची नॅक आहे.
हम्म.
त्याला जे स्पष्टपणे म्हणता येत नाही तो मेसेजिंग करतो आणि जनता सुज्ञ असते, मेसेजिंग अशा पद्धतीने करतो की लोकांना कळतं.
बरोबर. हम्म.
आता हीच घोषणा घ्या, बटेंगे तो कटेंगे.
हम्म.
बटेंगे तर सरळ सरळ स्पष्ट आहे, कटेंगे कोण कापणार?
हम्म. हम्म.
कोणी काही बोललं नाही, पण लोकांना बरोबर कळलं कटेंगे म्हणजे कोण काटेगा, लोकांना कळलं.
हम्म. हम्म. हम्म.
एक है तो सेफ है, एक है उघड आहे, तुम्ही एकी दाखवा, सेफ आहे, सुरक्षित राहाल.
हम्म.
कोणापासून सुरक्षित राहाल?
हम्म.
काहीही न बोलता मेसेज दिला आणि लोकांनी तो घेतला.
हम्म. बरोबर.
आणि हा प्रचार विशेषतः शेवटच्या टप्प्यात जास्त झाला.
हम्म.
मतदानाचे प्रचाराचे टप्पे समजले जातात, म्हणजे निवडणूक घोषित होणार आहे त्याच्या जवळपासचा पहिला टप्पा असतो, ग्राउंडवर्क तयार करतात, प्रचार कोणत्या दिशेने जाणार याचा अभ्यास साधारणतः राजकीय पक्ष करतात.
हम्म. हम्म. हम्म.
निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेचच काही मुद्दे मांडले जातात, तो दुसरा असतो.
हम्म.
आणि शेवटचा टप्पा जो असतो तो निवडणुकीच्या दिवसा प्रचार बंद होण्याच्या आधी काही दिवस, या टप्प्यामध्ये जे प्रभावीपणे मुद्दे मांडले जातात त्याचा जास्त परिणाम होतो मतदानावर किंवा त्याच्या यशावर, यशापयशावर जास्त परिणाम होतो, असं नॉर्मल गणित असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नेमक्या याच टप्प्यावरती हे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, योगीजींच्या सभा लावल्या. मोदीजींनी 14 नोव्हेंबरला शेवटची सभा घेतली, पण त्यांनी आल्या आल्याच एक है तो सेफ है हा नारा दिला आणि मग त्याचे टी शर्ट बनवून लोकांनी वाटले आणि मग तो जो सगळा प्रचार झाला त्याचा परिणाम तुम्हाला उघड उघड दिसतोय. यावर लोकांनी टीका केली, विरोधी पक्षांनी टीका केली की मी धार्मिक आधारावरती तुम्ही लोकांना विखुरला जातोय महाराष्ट्र राज्य, पुरोगामी महाराष्ट्राचे चालणार नाही असेही कल्पनेचे पतंग उडवले गेले.
बरोबर.
पण ते तसं काही नव्हतं. जे उडवत होते पतंग त्यांना जाणीव नव्हती जमिनीवर काय चाललंय त्याची, किंवा जाणीव जरी असली तरी त्यांच्या वैचारिक बांधिलकीमुळे त्यांना ती व्यक्त करता येत नव्हती. शेवटी जे व्हायचं तेच झालं, महायुतीला प्रचंड बहुयश मिळालं.
आता हा जो बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है, यातून एकजूट करा हा एक संदेश त्याच्यात जातो. पण जेवढी एकजूट झाली ती एवढी एकजूट झाली की एक गठ्ठा अशी मतं म्हणता येईल किंवा एक सुनामी आली, एक मोठी लाट आली आणि महायुती जी आहे त्यांना एवढी भरभरून मतं मिळाली.
100%.
आता याच्यामध्ये म्हटलं जातं की या मतांचा टक्का वाढलाय, म्हणजे अर्थातच तुम्ही जे मगाशी म्हटलं 1995ला 71% मतं पडली, यावेळेला जवळपास 66% मतं पडलेली आहेत, म्हणजे दुसऱ्या क्रमांक आहे हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतदान होण्याचा. तर हा नेमका मतांचा टक्का वाढलाय कशामुळे?
वाढल्या कशामुळे म्हणजे याची 2-3 कारणं मी तुम्हाला सांगतो की लोकसभेला मोदींना पूर्ण बहुमत मिळालं नाही याची मुख्य कारण दोन राज्यातील दारुण अपयश होतं. पहिलं उत्तर प्रदेश आणि दुसरं महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
आता ही दोन्ही राज्य परंपरागत आपण कितीही पुरोगामी म्हटलं तरी महाराष्ट्र हा जाती जातीत विखुरलेला आहे आणि तो तसाच राहावा यासाठी काही मोठे जाणते नेते प्रयत्न करत असतात आणि ते कधी कधी नाही अनेकदा यशस्वीही झालेले आहेत हल्ली. विशेषतः गेली 10 वर्षात फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून या प्रयत्नांना खूप यश आलेलं दिसत आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती अतिशय वाईट झाली होती. यावरती जालीम उपाय काहीतरी करणं आवश्यक होतं. ज्यावेळी जातीत विखुरला जातात लोक त्यावेळी एकच गोष्ट त्यांना याच्यात उपाय म्हणजे एकच असतो की आपली जी संस्कृती आहे तो संस्कृती हा एक बंध असा आहे की जो जातींवरती मात करतो. आणि ही संस्कृती यावेळेस तुम्हाला it's a manifestation of culture तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये की लोकांनी आपला सनातन धर्म काय, इथली संस्कृती काय आहे तिला आपण चिकटून राहूया.
तुझी जात काय माझी जात काय याचा विचार न करता आपण सगळे एकत्र येऊन आपण स्वतःला सेफ ठेवूया असं ते मतदान झालं.
बरोबर. हं. हं.
आणि ही भावना याच्यात एक पश्चात्तापाची भावना आहे असं मला वाटतंय. हा मुद्दा फार कोणी आणलेला नाही चर्चेत, अगदी दिग्गज विश्लेषकांनी नाही आणलेला.
हं.
मोदींना आपण हरवलं आणि मोदींना थोडंसं कमकुवत केलं देशात, हे कुठेतरी लोकांना खटकलं
हं. हं, हं. हं.
आणि त्या चुकीचं परिमार्जन त्यांनी महायुतीला मतदान केलेलं आहे की आपण ज्याला निवडून देऊ त्याला पूर्ण ताकद द्यायला पाहिजे, नाहीतर अर्धवट बहुमत असलेलं सरकार हे नीट निर्णय घेऊ शकत नाही, धाडसानी निर्णय घेऊ शकत नाही.
लोकांनी केलं. हं. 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 हं.
या सगळ्या आणि हे सामूहिक विचारमंथन झालेलं आहे. कोणीही कोणाला सांगितलं नाही, विदर्भातल्या माणसांनी कोकणातल्या माणसाला सांगितलं नाही, ना खानदेशातल्या माणसांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या माणसाला सांगितलं.
हं. हं. हं.
This is collective wisdom असा एक शब्द आहे इंग्लिशमध्ये त्याला.
हं. हं.
सगळ्यांनी सामूहिक शहाणपण हे तुम्हाला या निकालातून दिसतंय. फडणवीस नेहमी सांगायचे 2 लाख मतं आम्हाला कमी पडलेत.
हं.
आता जे मतदान झालं ना त्यात 69 लाख मतं जास्त झाली होती.
हं.
आता हे वाढीव टक्केवारी कोणाची आहे याबद्दल 2 दिवस खूप डिस्कशन केलं लोकांनी आणि जो तो विश्लेषक त्याचं जे राजकीय इन्क्लिनेशन आहे त्याप्रमाणे तो इंटरप्रिट करून 1.5 दिवस स्वतःचं समाधान करून घेत होता की नाही ही यालाच मिळतील, ही त्यालाच मिळतील, इथे पवारांची जादू चालली आहे, इथे उद्धव ठाकरेंची जादू चालली आहे.
हं. हं. हं.
हे सगळं करून ते हे काय असतं, 1.5 दिवसाचं समाधान असतं, 1.5 दिवसाचा गणपती असतो ना, तसं ते त्याचं विसर्जन केलं लोकांनी त्या समाधानाचं. प्रश्न असा आहे की 69 लाख मतं कोणाला गेली ते एक्झॅक्ट काढता नाही येणार.
हं.
त्याचं कारण असं, मी जो सांख्यिक अभ्यास केला आता काल, त्याच्यामध्ये असं दिसलं की महायुतीला 94 लाख मतं जास्त पडलेत, सॉरी 95 लाख मतं जास्त पडलेत.
हं. अच्छा.
मागच्या वेळी त्यांना 2 कोटी 48 लाख मतं होती आणि आत्ता त्यांना 3 कोटी 11 लाख मतं आहेत.
हं. अच्छा.
आणि या तुलनेत त्यांना 2 कोटी 50 लाख होती ना, ती खाली येऊन 2 कोटी 17 लाखावर आलेली आहेत.
Mahavikas Aghadi.
म्हणजे त्यांची मतं कमी झाली आणि ह्यांची मतं वाढली.
हं.
म्हणजे तो निगेटिव्ह स्विंग आणि हा पॉझिटिव्ह स्विंग याचा जो नेट इफेक्ट आहे तो 95 लाख मतांचा आहे.
हं. हं, हं, हं.
आणि त्यांना 153 मतदारसंघात आघाडी होती लोकसभेला, यांना 127 मध्ये होती.
हं. हं. हं.
आता तुम्ही निकाल पाहिलेत तर बरोबर 100 104नी फिरलेले आहे ते.
अच्छा.
म्हणजे जवळपास 105 मतदारसंघ युतीनी खेचून घेतले त्यांच्याकडनं.
हं, हं.
This is not a small thing.
बरोबर.
हे सगळं दिसतंय. म्हणजे तुम्हाला जो दिस ह्यूज ह्यूज सक्सेस, खूप मोठा सक्सेस आहे हा. आणि हा सक्सेस फक्त 4 महिन्यात मिळवलेला आहे.
हं.
याचा अर्थ नक्की असं काहीतरी घडत होतं आणि यांनी घडवलं किंवा यांना जे घडवायचं ते घडून आलं. तुम्ही काही अर्थ लावा, जे घडलंय ते तुमच्या समोर आहे.
खरं आहे. म्हणजे जो काही संदेश लोकांपर्यंत पोहोचायचा होता तो पोहोचलेला आहे.
तो नेत्यांनी पोचवला, जनतेने तो उचलला आणि मतदानातून प्रत्यक्षात आणला.
हं. प्रत्यक्ष झालेलं आहे. आता याच्यामध्ये म्हणजे निवडणुकीच्या आधी प्रचारादरम्यान किंवा लोकसभा निवडणुकीनंतर असं एक चित्र होतं की महाराष्ट्रामध्ये आता हे जे 2.5 वर्ष सरकार आहे एकनाथ शिंदेचं, त्यांच्याबद्दल एक नाराजी आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे आणि त्यामुळे हे सरकार जाणार, आमच्या सरकारला संधी मिळेल असं महाविकास आघाडीकडून सांगण्यात येत होतं. आणि हे साधारणपणे असंच असतं की जे सत्ताधारी पक्ष असतात यांच्याबद्दल नाराजी आहे असं एक वातावरण केलं जातं आणि मग तो पक्ष जाणार आहे, नवीन पर्याय जो आहे तो लोक निवडतील असं म्हटलं जातं. तर याबद्दल काय नेमकं तुमचं विश्लेषण आहे?
बघा, अँटी इन्कम्बन्सी हा शब्द जो आहे हा 80च्या दशकात आला. माझ्या मते प्रणय रॉयनी तो पहिल्यांदा आपल्या इथे इंट्रोड्यूस केला. अँटी इन्कम्बन्सी म्हणजे जे प्रस्थापित सरकार आहे त्यांच्या विरुद्ध असलेली नाराजी. एन्क्युम्बन्सीमध्ये एन्क्युम्बंट जो आहे, जो बसलेला आहे त्याच्या विरोधात असलेली नाराजी. तेव्हा अँटी इन्कम्बन्सी हा शब्द वापरला की जो बसलेला आहे त्याच्या विरोधात वातावरण आहे, त्यामुळे शिंदे सरकारच्या विरोधात वातावरण आहे असं सांगणं हे साहजिक होतं.
हं. बरोबर.
पण हे तेव्हाच पूर्णपणे बरोबर होतं जर शिंदे सरकार 5 वर्ष सत्तेत असेल तर.
हं.
यावेळी काय झालं, महाराष्ट्रात 5 वर्षात लोकांनी 2 सरकारं पाहिली, उद्धव ठाकरे सरकार आणि शिंदे सरकार.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी जी होती ती थोडीफार उद्धव ठाकरे सरकारला पण लागू होत होती, पण ते पदच्युत झाल्यामुळे त्याला अँटी इन्कम्बन्सी हा शब्द वापरता येणार नाही.
हं.
तुलना केली लोकांनी.
हं.
अँटी इन्कम्बन्सीमध्ये काय असतं, मी 5 वर्ष एकालाच बघतोय, आता पर्याय काय, नवीन दुसऱ्याला द्या. आणि अँटी इन्कम्बन्सी नसेल, प्रो इन्कम्बन्सी असेल तर जे चालले ते ठीक आहे, चांगला राज्य करते त्यालाच पुन्हा निवडून द्या. जे गुजरातमध्ये याच्यामध्ये होतं, मध्य प्रदेशमध्ये होतं, जो बंगालमध्ये झालं, ममता बॅनर्जीला पुन्हा पुन्हा निवडून देत आहेत, ती प्रो इन्कम्बन्सी आहे. आपल्याला कितीही वाटलं ममता बॅनर्जीचं जुलमी सरकार आहे, तिथल्या लोकांना नाही वाटत ना, पुन्हा पुन्हा निवडून येतं.
हं.
इथे काय झालं, इथे तुलना झाली, उद्धव ठाकरे सरकार आणि शिंदे सरकार याच्यात तुलना झाली आणि ती तुलना लोकांनी केली आणि त्यात त्यांना असं वाटलं की शिंदे सरकार is better, म्हणून त्यांना आणि दिलं, इतकं भरभरून दिलं की आता आम्ही तुम्हाला भरपूर दिलंय मत, आता तुम्ही राज्य करून दाखवा 5 वर्ष.
हं. हं.
आता ही पूर्ण जबाबदारी या तिघांची आहे आणि व्यवस्थित राज्य करून महाराष्ट्राला परत प्रगतीच्या मार्गावर आणलाच आहे त्यांनी, पण अजून पुढे नेण्याची जबाबदारी आणि ते करतील असं मला वाटतंय. दुसरं, उद्धव ठाकरे सरकार हे सरकार घरी बसून चालणारं होतं. मी मंत्रालयात जात नाही, मला प्रशासनातलं फारसं कळत नाही, मला अर्थशास्त्रातलं काही कळत नाही, अशी कबुली स्वतःच देणारा नेता लोकांना का हवा असेल? आता हे तिघही बघा, तिघही प्रशासनावर पकड असलेले नेते आहेत, फिरणारे नेते आहेत, लोकांना भेटणारे नेते आहेत आणि त्यांच्या समस्या समजून त्याचं निराकरण करणारे नेते आहेत. त्यामुळे ते लोकांना आपलेसे वाटले, यात मला काही जमीन वाटत नाही. आणि दुसरं, अनेक विश्लेषकांचं आणि बहुतांश मीडियाचं एक चुकलं, त्यांनी अशा पद्धतीने वार्तांकन केलं शेवटचं, म्हणजे कंटिन्यू गेले 5 वर्ष तेच चालू आहे, अशा पद्धतीने वार्तांकन केलं की तटस्थ माणसाचा असा समज होईल की भाजप, फडणवीस हे सगळे व्हिलनच आहेत. पण तसं लोकांना वाटलं नाही. लोकांना फडणवीसांवर अन्याय झाला आहे याची पूर्ण जाणीव होती. 5 वर्षापूर्वी जे घडलं, रिझल्टच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत आणि त्यांनी जे 30 फोन घेतले नाहीत, त्या दिवशी महाराष्ट्राचं राजकारण खालच्या तळाला जायला सुरुवात झाली आणि तो जनादेशाचा अपमान झाला होता. जनतेने त्या जनादेशाचा बदला घेतला, वसूल केली आणि व्याजासकट वसुली केली, पठाणी पद्धतीने व्याज लावून मुद्दल परत देऊन टाकला.
नाही, असं हे सगळं आता याच्या मागचं पार्श्वभूमी पण सगळ्यांना माहिती आहे, पण लोकांनी एक पूर्णपणे समजूतदारपणे मतदान केलं. म्हणजे असं म्हटलं जातं की लोकांना काही कळत नाही, पण लोकांना व्यवस्थित कळतं हे याच्यातून दिसतं.
नाही नाही, लोकशाहीत लोकांना शिव्या देणं हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. लोकांना कळतं सगळं, लोक बघत असतात आणि मतदार शहाणा आहे.
तरी देखील आत्ता या सगळ्या निकालानंतर विशेषतः विरोधी पक्ष असतील किंवा काही त्यांचे समर्थक असतील, त्यांच्याकडून सांगितलं जातं की सगळं अनाकलनीय आहे, म्हणजे हे कसं काहीतरी गडबड केलेली आहे, काहीतरी कारस्थान आहे याच्या मागे, अशा पद्धतीने सांगितलं जातं.
कसं आहे, निकाल विरोधी गेल्यानंतर तो अनाकलनीय आहे असं म्हणणं अगदी सोपं आहे. तुम्हाला काय कॅमेऱ्यासमोरून एक वाक्य बोलायचं आहे, त्याला काय लागतं? काही लागत नाही. तुम्हाला नुसतं एक नॅरेटिव्ह पसरवायचं आहे की हे अनाकलनीय आहे. अनाकलनीय कोणासाठी आहे? ज्याची नाळ जमिनीपासून तुटली आहे त्याच्यासाठी आहे. महाविकास आघाडीचे नेते हे लोकसभा निकालानंतर हवेत चालत होते, ते जमिनीवरती नव्हतेच. मुळात बेसिकली लोकसभेचे निकाल आणि विधानसभेत लागू शकणारे निकाल यात तफावत असते हे त्यांनी मान्य करायलाच तयारी नव्हती. ते विसरून गेले होते की यात फरक पडू शकतो.
या सगळ्याचा परिणाम.
या सगळ्याचा परिणाम वेगळा होऊ शकतो. लोक वेगळा विचार करतात आणि असंख्य उदाहरणं या देशामध्ये आहेत यापूर्वी, जिथे 2018चं उदाहरण घ्या तुम्ही.
हं. हं. हं.
डिसेंबर महिन्यात छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान तिन्ही राज्य भाजपने घालवली होती आणि तरी तिन्ही राज्यांमध्ये दणदणीत यश मिळवलं 6 महिन्यांनी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत.
हं. हं.
तेव्हा हे इतकं ढळढळीत उदाहरण डोळ्यासमोर असताना आपल्याला जो पाठिंबा लोकसभा निवडणुकीत मिळाला होता तो मिळेल हे गृहीत धरलं त्यांनी.
हं. हं.
मारामाऱ्या केल्या मुख्यमंत्री पदासाठी, म्हणजे हे गृहीत धरलं की आम्ही जिंकलो, 180 आम्हाला मिळालेत असंच समजून वक्तव्य होत होती.
हं. हं.
ते लोकांना नाही आवडलं. म्हणजे त्यांना तुम्ही आम्हाला गृहीत धरता असं, म्हणजे आम्हाला आमचा काही विचार आहे की नाही, we can think differently and so differently.
बरोबर.
कळलं?
हं. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जे कोणी राज्यकर्ते आहेत, जे कोणी पक्ष आहे
काहीही अनाकलनीय नव्हतं. अनाकलनीय लोकांचं आकलन पूर्ण झालं होतं आणि लोकांनी डिसिजन काय घ्यायचं हे ठरवून टाकलं होतं.
ठरवलेलं आहे. आता याच्यामध्ये हा सगळा जो निकाल लागला, एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला यश मिळालेलं आहे, ते एवढं यश आहे की आता विरोधी पक्षच नाही आहे, म्हणजे विरोधी पक्ष नेताच नसणार अशा पद्धतीची स्थिती आहे. म्हणजे ही महाराष्ट्रात यापूर्वी मला वाटतं आलेली नाही आहे स्थिती. तर ही स्थिती आता आल्यानंतर विरोधी पक्षच नाही, आता काय कसा विरोध करायचा, म्हणजे जनतेने चुकीचा काहीतरी निर्णय घेतलेला आहे एकाच पक्षाला किंवा एका युतीला एवढं मतदान करून. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं?
हे कसं आहे माहिती आहे महेशजी, हे परीक्षेसारखं आहे.
हम्म.
परीक्षेत 100रात 100 गुण मिळू शकतात ना.
हम्म.
एखादं गणित चुकलं तर 10 मार्क कमी होतात, 90 मिळतात.
हम्म.
सगळं चुकलं तर 35 मिळतात.
हम्म.
पण असं नाही ना याच्यामध्ये की 75% वरती मिळवायचेच नाहीत मार्क.
हम्म.
माझं जर गणित माझं बरोबर असेल तर मी 100 मिळवू शकतो.
हम्म.
जर तुम्हाला एकही जागा द्यायची नसेल लोकांना तर तुमच्या 0 जागा येतील.
हम्म. हम्म.
दिल्लीत काय झालं 2015 साली 67 जागा जिंकल्या 70 पैकी.
बरोबर. हम्म.
त्यावेळी हा प्रश्न कोणाला पडला नाही.
पडला.
असं नसतं ते. लोकशाही आहे. लोकांना तुम्ही एवढ्या जागा दिल्यात, विरोधी पक्ष नेता होण्या इतक्या सुद्धा जागा दिल्या नाहीत, मग हे असं कसं होईल, एकाधिकारशाही आहे वगैरे.
हम्म.
ही लोकशाही आहे.
हम्म.
यात तुम्ही जर ती एकाधिकारशाही समजत असाल तर अशी परिस्थिती येऊ नये असं राज्यकारभार करा ना तुम्ही.
हम्म.
तुम्ही स्वतः हाती आलेलं राज्य, म्हणजे हाती आलेलं नाही, हिसकावून घेतलेलं राज्य नीट चालवलं नाही, कोविडच्या काळात भ्रष्टाचार केला, वसुलीसारखी प्रकरणं आली बाहेर, जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या गेल्या, ही सगळी कांड केलीत तुम्ही आणि परत आम्हाला कमीत कमी एवढी तरी सीट मिळायला पाहिजे होत्या, लोकांनी का नाही दिल्या म्हणून लोकांनाच दोष द्यायचा, हा कृतघ्नपणा आहे.
हम्म. बरोबर.
हे बरोबर असं म्हणणंच चुकीचं आहे की हे एकाधिकारशाहीकडे वाटचाल आहे, आम्हाला एवढ्या सीट तरी मिळायला पाहिजे होत्या, लोकांनी का नाही दिल्या, असं लोकांवर बंधनकारक नाही की यांना एवढे मार्क द्यायला पाहिजेत म्हणून. तुम्हाला मार्क मिळवावे लागतात. असे नाही मिळाले म्हणून समोरच्याला तपासणाऱ्याला दोष देऊन चालत नाही, तुम्ही परीक्षा नीट द्यायला पाहिजे.
बरोबर. आता यातून जसं विरोधी पक्ष जो आहे तो अर्थात आरोप करणार, पण लोकांनी जे आत्ता सत्तेमध्ये आलाय, महायुतीचं एवढा मोठ्या संख्येने त्यांना मतं मिळाली आहेत, त्यांना काय संदेश देण्याचा प्रयत्न लोक करतायत?
महायुतीतल्या नेत्यांना संदेश असा देत आहेत की तुम्ही जर जाहीरनामा होता तुमचा, त्यातली वचनं पूर्ण करा. बरेचसे जाहीरनामे फक्त प्रचारासाठी वापरले जातात. आता त्यातले 100 जर मुद्दे असतील तर त्यातले कमीत कमी 60-70 जरी मुद्दे त्यांनी केले तरी हे तिथे फर्स्ट क्लास आणि डिस्टिंक्शन मिळवलं तरी पुरण्यासारखं असतं. तेही होत नाही, परंतु आता यांचा दावा आहे की आम्ही असं करतात आणि दिसतो, म्हणजे विकास तरी दिसतो आपल्याला. आणि आता विकासाचं म्हणाल तर तो कॉन्सन्ट्रेट झालेला दिसतो. अर्थात कॉन्सन्ट्रेट तिथेच होणार. तुम्हाला जो मेट्रो दिसते आहे, तुम्हाला जे हायवेज दिसत आहेत ते मोठ्या शहरांना जोडणारे आहेत.
बरोबर.
एक गोष्ट बरोबर आहे की हायवेज किंवा कॉरिडॉर जे असतात ते इंडस्ट्रीयल बेल्टना जोडणारे असतात. मालवाहतूक वेगाने व्हायला पाहिजे, कमी खर्चात व्हायला पाहिजे, हे सगळे त्याच्यामध्ये अपेक्षित असतं, त्याप्रमाणे ते करतात. परंतु इतर जी शहरं आहेत ना, बी कॅटेगरी टाउन्स म्हणतात, म्हणजे आता जरा कोल्हापूर आहे, नाशिक आहे, नाशिक पुढारलेलं म्हणा, औरंगाबाद आहे, विदर्भातली 1-2 गावं असतील, इथे पण काही विकास झाला पाहिजे. आता सर्व्हिस इंडस्ट्री ही अशी इंडस्ट्री आहे ना ज्याला तुमचं मॅन्युफॅक्चरिंगसाठी ज्या गोष्टी तुम्हाला काही लागतात, म्हणजे कच्चा माल जवळ पाहिजे किंवा एक्सपोर्ट करायचा असेल तर बंदरं जवळ पाहिजेत, अशी काय आवश्यकता नसते. लॅपटॉप घेऊन AC केबिनमध्ये बसूनच काम करायचं आहे. तुम्हाला जर सगळं व्यवस्थित दिलं, राहण्याची सोय चांगली असेल, जाण्या येण्याचं हे असेल, तर बँकिंग आहे म्हणा, शेअर ब्रोकिंग आहे म्हणा, IT म्हणा, अशी हब्स विदर्भात आणि याच्यातसुद्धा निघू शकतात. ते काय फक्त हिंजवडी आणि इकडे महापे किंवा मालाडला माइंड स्पेस असं काय आवश्यकता नाही तिथे. तेव्हा अशी हब्स तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्याच्यामध्ये ज्या सॉफ्ट इंडस्ट्रीज आहेत ना, सगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीज आहेत, त्या जर विखुरल्या गेल्या इतर ठिकाणी तर सर्वांगीण विकास होईल महाराष्ट्राचा. एक कोकणचं तुम्ही पर्यटन वाढवा असं गेले स्थापनेपासून रड चालू आहे, त्या दृष्टीने थोडे सिरियस प्रयत्न झाले पाहिजेत.
झाले.
ते आता गोव्याचं जे उत्पन्न आहे तसं ते महाराष्ट्राचं का नाही? असं बीचमध्ये काय फार जमीन आसमानाचा फरक नाही, निसर्ग आहे शेवटी, तो जसा गोव्याला दिला तसाच कोकणाला दिला.
बरोबर.
दुसरं एक मला असं वाटतं की जे मोदींनी पूर्वी सांगितलं होतं की टुरिझममध्ये खूप पोटेन्शियल आहे, तर त्यांनी आयडेंटिफाय करायला सांगितली होती टुरिझम स्पॉट्स, त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
स्पॉट्स.
आता दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी आहे आणि अयोध्येत राम मंदिर आहे. इथे त्यांनी इतकं सुंदर डेव्हलपमेंट केलेली आहे की वाराणसी आणि अयोध्येचं टुरिस्ट उत्पन्न हे गोव्यापेक्षा जास्त व्हायला लागलं आहे. तर आपल्या इथे आपली जी दैवतं आहेत त्याच्या आजूबाजूला त्यांनी जर उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आणि एक शक्तिपीठ का भक्तिपीठ हायवे म्हणून त्यांनी एक सुंदर कल्पना काढली होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या तीर्थक्षेत्रांना जोडणारा मार्ग, पण तो जमीन अधिग्रहणावरनं वाद निर्माण झाला आणि तो सरकारला ड्रॉप करावा लागला. तो पुन्हा नव्याने जर आखला गेला तर एका प्रकारे ते चांगलं होईल. फक्त याला मर्यादा अशी आहे की राम आणि शंकर हे पूर्ण देशाचे देव आहेत, असं खरं देवाला प्रांतामध्ये वाटू नये. पण पंढरपूर म्हटल्यावर फक्त आपले Marathi माणसंच आणि वारकरी जातात असे, पण विठोबाचं दर्शन घ्यायला बिहारमधून, बंगालमधून, पंजाबमधून लोक येतील असं देवच आहे तो, त्याच्यासमोर नतमस्तक झाल्यावर तुम्हाला आशीर्वाद मिळतो. पण आजूबाजूला जर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, काही जवळपास एखादं ठिकाण असेल, तिथे जाण्याच्या सोयी केल्या, बीच असेल एखादा, तो डेव्हलप केला तर टुरिझम डेव्हलपमेंट होऊ शकते.
बरोबर.
या अनेक इतर नॉन कन्व्हेन्शनल एरियाजमध्ये जर डेव्हलपमेंट केली, सरकारसमोर चॅलेंज आहे, ते करतील.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न म्हणजे EVMचा मुद्दा आला, म्हणजे हे सगळं झाल्यामुळे अर्थात EVMवर खापर फोडलं गेलं आणि जे आपण पाहतोय की जेव्हा जिंकतो माणूस तेव्हा नाही, मग त्याच्यामध्ये लोकशाही जिवंत आहे, लोकांनी निर्णय दिलेला आहे आमच्या बाजूने, पण जेव्हा हरतो त्यावेळेला मग EVMवर खापर फोडायचं की EVMमध्ये काहीतरी दोष आहे, काहीतरी जाणीवपूर्वक केलेलं आहे आणि त्याच्या चर्चा घडवायच्या.
म्हणजे EVM कसं आहे माहिती आहे का, जो हरतो त्याला काहीतरी कारण पाहिजे असतं. आता EVM hack करता येतं हा आरोप खूप जुना आहे, आजचा नाही आहे. हा निवडणूक आयोगाने चॅलेंज दिलं होतं की आम्ही तुम्हाला मुदत देतो, या मुदतीत तुम्ही EVM hack करून दाखवा. आणि ते दोन पक्षांनी ते सुरुवातीला ॲक्सेप्ट केलं होतं, त्यात पवारांचा राष्ट्रवादी पण होता असं आठवतंय, पण शेवटच्या दिवशी ते आले नाहीत कोणी. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हे झालं, VVPATचं काउंटिंग 100% करा असंही, म्हणजे EVMवरती विश्वास नाही, मग ते VVPAT म्हणून जी स्लिप खाली पडते ना त्याचं काउंटिंग मॅच करा EVMशी, म्हणजे ते VVPATच्या चिठ्ठ्या एवढ्या असतात, मग त्या परत असेंबल करा, मग फायदा काय EVMचा.
बरोबर.
तेव्हा सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन दिल्या होत्या की काही सर्टन पर्सेंटेज ऑफ बूथ्समध्ये तुम्ही VVPAT match करा आणि तिथे जर डिफरन्स आला तर मग पुढचं कार्यवाही करा.
करून.
एकाही मशीनमध्ये फरक आलेला नाही, एकाही, not a single.
याचा अर्थ EVM foolproof आहे. काही काही ठिकाणी काही लोक काहीतरी व्हिडिओ काढतात, क्लिप्स तयार करतात, हे बघा आम्ही आधी इलेक्शन सुरू होण्याच्या आधीच आम्ही हॅक करून ठेवलं, हे करून ठेवलं. या लोकांनी असे भ्रम पसरवण्यापेक्षा एक गोष्ट करावी सरळ, हे सगळं त्यांच्याकडे जो पुरावे आहेत ना ते इलेक्शन कमिशनकडे नेऊन बसावे. म्हटले तुमचं EVM bogus आहे, आम्ही हे करू शकतो, हे त्यांना सिद्ध करून दाखवावं आणि ते सिद्ध झालं तर जावं सुप्रीम कोर्टाकडे. तसं ते काय करत नाहीत.
खूप खूप धन्यवाद. या सगळ्या मुद्द्यांवर तुम्ही सविस्तर आणि अत्यंत बारीक त्यातली माहिती जी आहे ती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोचवली. यानंतर सुद्धा आपण अशाच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करू. आर्थिक विषय ते त्याच्याबद्दल तुम्ही बोलताच, पण राजकीय अभ्यासक या नात्याने सुद्धा आज तुम्ही एक महत्त्वाचा सगळ्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, आत्ताच आपण Anand Deodar यांच्याशी हा संवाद साधला. तुम्हाला सगळा विषय कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.